आजचे चालू घडामोडीवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न police भरती, MPSC सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावरती प्रश्न विचारले जातात. अतिशय कमी वेळामध्ये आपण हे प्रश्न घेत असतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला, वेळ न घालवता आजचा पहिला प्रश्न पाहूया. भारत सरकारने जागतिक जैव उत्पादने दिन 2025 कधी साजरा केला? तर त्याचं उत्तर आहे 7 जुलैला. प्रश्न 2, 600 मेगावॅट विदर्भ वीज कोणी विकत घेतली आहे? तर त्याचं उत्तर आहे अडानी पॉवर लिमिटेड यांनी. प्रश्न 3, रिझर्व्ह बँक इनोव्हेशन हबचे नवीन मुख्य कार्यकारी अधिकारी कोण बनले? तर त्याचं उत्तर आहे साहिल किन्नी हे. प्रश्न 4 पाहूया. बिहार सरकारने राज्यातील सर्व नोकऱ्यांमध्ये महिलांसाठी किती टक्के आरक्षण जाहीर केले आहे? तर त्याचं उत्तर आहे 35% आरक्षण. प्रश्न 5, कोणत्या भारतीय रुग्णालयाने बिमस्टेक देशांसाठी कर्करोग काळजी प्रशिक्षण कार्यक्रम सुरू केला आहे? तर त्याचं उत्तर आहे टाटा मेमोरियल हॉस्पिटल, मुंबई. प्रश्न 6, BMW group इंडियाचे अध्यक्ष आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर त्याचं उत्तर आहे हार्दिक सिंह बरार यांची. प्रश्न 7, दानस वादळाचा कोणत्या देशावर परिणाम झाला आहे? तर त्याचं उत्तर आहे तैवान देशावर. प्रश्न 8, शिनमोएदेके पर्वताचा नुकताच उद्रेक झाला आहे, तो कुठे आहे? तर त्याचं उत्तर आहे जपान देशामध्ये. प्रश्न 9, भारत उपक्रम कोणी सुरू केला आहे? तर त्याचं उत्तर आहे IISc Bangalore यांनी. प्रश्न 10 पाहूया. प्रसिद्ध झालेल्या IPL brand मूल्यांकन अभ्यासानुसार IPLचा सर्वात मौल्यवान संघ ब्रँड कोणता बनला आहे? तर त्याचं उत्तर आहे रॉयल चॅलेंजर्स बँगलोर, RCB. प्रश्न 11, आंतरराष्ट्रीय क्रिकेटच्या तिन्ही स्वरूपात शतक झळकवणारी पहिली भारतीय महिला क्रिकेटपटू कोण बनली? तर त्याचं उत्तर आहे स्मृती मानधना. प्रश्न 12, 18व्या ब्रिक्स शिखर परिषदेचे अध्यक्षपद कोणता देश भूषवेल? तर त्याचं उत्तर आहे भारत देश. प्रश्न 13 पाहूया. जागतिक ऊर्जा 2025च्या सांख्यिकीय आढावानुसार 2024मध्ये जैव इंधन ग्राहकांच्या जागतिक यादीत भारताने कोणते स्थान मिळवले? तर त्याचं उत्तर आहे चौथे स्थान. प्रश्न 14, चर्चेत आलेली मौना लोआ वेधशाळा कुठे आहे? तर त्याचं उत्तर आहे हवाई इथे. प्रश्न 15, बिहार राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर त्याचं उत्तर आहे नितीश कुमार. प्रश्न 16 पाहूया. आंतरराष्ट्रीय जैवविविधता दिवस कधी साजरा केला जातो? तर त्याचं उत्तर आहे 22 मे. प्रश्न 17, ई सेहत ॲप अलीकडे कुठे लॉन्च करण्यात आले? तर त्याचं उत्तर आहे जम्मू आणि काश्मीर इथे. असेच रोजचे चालू घडामोडी अतिशय कमी वेळेमध्ये पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.